नागनाथास दत्ताचे दर्शन नागनाथ व मच्छिंद्रनाथ यांचे भेट वटसिद्ध नागनाथ कोल्हापुरास आल्यानंतर ग्रामभोजनाच्या मिशाने दत्तात्रेयाचे दर्शन होईल असा विचार करून त्याने समानाच्या व द्रव्याच्या राशी तयार केल्या पुजाऱ्यास दाखविल्या आणि राजापासून रंकापर्यंत व ब्राह्मणापासूनच त्यांच्यापर्यंत सर्वांच दोन्ही वेळचे सहकुटुंब सहपरिवार पाहुण्यासुद्धा भोजनाचे आमंत्रण दिले गावात स्वयंपाकासाठी कोणी चूल पेटवू नये सकाळी व मधल्या वेळी भूक लागली तर तिकडेच फराळाचा बेट घेतला असल्याचे आमंत्रणात सुचविले होते निरनिराळ्या जातीन भ्रष्टाकार होऊ नये म्हणून बंदोबस्त ठेवून कार्याची सुरुवात झाली यामुळे गावात कोणीच स्वयंपाकाकरिता चूल पेटविली नाही अन्न घरी घेऊन जाण्या देखील मनाई नव्हती कोरड किंवा शिजलेले अन्न जसे हवे असेल तसे व लागेल तितके घेऊन जाण्याची मुभा होती यामुळे गावात ज्याच्या त्याच्या घरी सिद्ध अन्न भरले होते दिव्या लावण्यासाठी मात्र लोकांनी विस्तवाची गरज पडे हा समाराधनेचा समारंभ एकसारखा महिनाभर चालला होता त्यामुळे पहिल्याच दिवशी दत्तात्रेयास भिक्षेची मारामार पडली त्या दिवशी रूप घेऊन घरोघर गर भिक्षा मागत होता तो तेथे जाई तेथे लोक त्यास म्हणत की अरे भीक का मागतोस आज गावात मोठे प्रयोजन आहे तिकडे जा चांगले चांगले जेवयास मिळेल तू तरी एक वेळा दिसतोस उत्तम उत्तम पक्वानांचे भोजन सोडून गावांत का भटकतोस आम्हा सर्वांना जेवावयास जावयाचे आहे तुझ्यासाठी स्वयंपाक करावयास कोण बसतो मग प्रयोजनाचा कसा काय बेतबाद आहे तो स्वतः जाऊन पाहण्याचा दत्तात्रेयाचा विचार ठरला त्याने अतिकडे जाऊन संपूर्ण पाकनिष्पत्ती कशी काय है होते हे नीट लक्षात आणलेल्या सिद्धीच्या योगाने अन्नाच्या राशी झाल्या हे तो पक्केपणे समजला मग ही मोठी समाराधना येथे कोण घालीत आहे याची दत्तात्रेयाने विचारपूस केली तेव्हा वटसिद्ध नागनाथाचे नान त्याच लोकांनी सांगितले आपण वीस वर्षांपूर्वी जसिद्धी दिली तो हा असून आपल्या दर्शनाच्या इच्छेने त्याने या गावी येऊन हे संतर्पण करण्याचे सुरू केले असे दत्तात्रेयाच्या लक्षात आले त्याने त्या दिवशी उपवास केला तो तेथून तसाच परत जावं लागला असता लोकांनी त्यास पुष्कळ आग्रह केला पण ते असिद्धीचे अन्न असल्यामुळे जेवता तसाच तेथून निघून गेला तो दररोज गावांत येऊन सुखी भिक्षा मागे कोणी जास्त चौकशी करून विचारिले तर मी भिक्षेच्या अन्नाशिवाय सेवन करीत नाही असे सांगे व काशीच जाऊन भोजन करी याप्रमाणे एक महिना लोटला नागनाथाने विचार केला कि अजून स्वामींचे दर्शन होत नाही हे काय मग त्याने ग्रामस्थ मंडळींस विचारिले कि गावांत भिक्षा मागणारा कोणी अर्थीत येत असतो काय त्यावर लोकांनी सांगितलं की एक जण नियमितपणे येतो परंतु त्याच्या भिक्षांत सेवअप करण्याचा नियम असल्यामुळे तो तुमचे अन्न घेत नाही गावांत तर शिजलेले अन्न त्यास मिळत नाही म्हणून कोरान मागतो मग भिक्षेकरी पुन्हा आल्यास मला सांगावे म्हणजे मी स्वतः जाऊन त्याची विनवणी करीन व त्या सडून भोजन घालीन असे नाथाने त्या लोकांना सांगून ठेवले त्या वेळी त्यांना अशीही सूचना केली होती की त्या भिक्षा मागणाऱ्याला कोरडी भिक्षा घालू नये येथल्याच अन्नाची त्या सांगून सवरून भिक्षा घालावी व ती जर त्याने न घेतली तर मला लागल्यान कळवावे असे सांगून त्यास सिद्धीचे पुष्कळ अन्न दिले पुढे दत्तात्रेय भिक्षस आला असता हे नाथाकडचं अन्न असे बोलून लोक भिक्षा घालू लागले ती तो घेईना मग आपापल्या घरची कोरडी भिक्षा घालू लागले पण संशयावरून ती तो घेईना इतक्यात कोणी जाऊन ही गोष्ट नाथास कळविली त्या सरसा तो लगबगिने तेथे आला त्यास लोकांनी लांबूनच तो भिक्षेकरी दाखविला त्याबरोबर नाथाने त्याच्याजवळ जाऊन हात जोडून पायांवर मस्त ठेवले नंतर बहुत दिवसांत माझा समाचार न घेतल्यामुळे मी अनाथ होऊन उघड्यावर पडलो आहे आता मजवर कृपा करावी अशी स्तुती केली त्याची तीव्र भक्ती पाहून दत्तात्रेयाने त्यास उठवून हृदय धरिले व तोंडावरून हात फिरविला तसेच त्याच्या डोळ्यांतले अश्रू पुसले व त्यास एकीकडे नेऊन आपला वर्धस्त त्याच्या मस्तकावर ठेवून कानांत मंत्र सांगितला तो झाला व त्याच्या अज्ञानाचा समूळ नाश झाला दत्ताचे स्वरूप पाहताच त्यास अनुपम आनंद झाल त्या समय तो दत्तात्रेयाच्या पाया पडला त्या स्वामीने मांडीवर बसविले व त्याची पूर्वजन्म कथा सांगितली व तू ऐर्वत्र नारायणाचा अवतार आहेस यामुळे मी तुला सिद्धी दिली होती असे बोलून दाखविले तू ही भेट घेण्याचे फार दिवस मनात होते पण प्रारब्धानुसार तो योग घडून आला असे दत्तात्रेयाने सांगितले मग ते तेथून काशीस निघाले जाताना दत्ताने या नमंत्राने भस्म मंत्रून नाथाच्या कपाळी लाविले व ते एका निमिषांत काशीस गेले तेथे अनित्यने उरकून क्षणांमध्ये ते बदरी काश्रमस गेले व शिवालयात जाऊन दत्ताने उमाकांताची भेट घेतली उभयतांच्या भेटी झाल्यानंतर दुसरा कोण आणला आहे असे शंकराने दत्तास विचारले तेव्हा दत्ताने हा नागनाथ नारायणाचा अवतार आहे असे कळविल्यानंतर शंकराने त्यास नागपंथाची दीक्षा देण्याची सूचना केली लागलीच दत्ताने कबूल केली मग नागनाथासह दत्तात्रेय तेथे सहा महिने राहिले तितक्या अवकाशांत नाथान सर्व चौसष्ट कलांत निपुण केले मग जाऊन सर्व साधने सिद्धी करून घेतल्यावर दत्ताने त्यास पुन्हा बदरिकाश्रमस नेऊन तपश्चर्यास बसविले व नाथ दीक्षा दिली तेथे त्याने बारा वर्ष तपश्चर्या केली त्यास संपूर्ण देवांनी अनेक वर दिले नंतर त्याने मावंदे करून देव ऋषी आदी करून सर्वांत संतुष्ट केले नंतर सर्व आपापल्या स्थानी गेले पुढे दत्तात्रेयाने नाथास तीर्थयात्रेस जाण्याची आज्ञा केली त्यानुसार दत्ताच्या पाया होऊन नागनाथ तीर्थयात्रा निघाला व दत्तात्रे पर्वतावर गेला नागनाथ तीर्थयात्रा करीत बालेघाटास राहिला असता गावोगानोचे लोक त्याच्या दर्शनास येऊ लागले त्यांनी ते त्यास तेथे राहण्याचा आग्रह केला व त्याच्याजवळ पुष्कळ लोक येऊन राहू लागले त्या गावाचे नान वडगाव असे ठेविले पुढे ऐके दिवशी मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत असता त्या गावात आले तेथे नागनाथाची कीर्ती त्याच्या ऐकण्यात आली मग मच्छिंद्रनाथ था नागनाथाच्या दर्शनास गेला असता दरवाजा अंत जाताना दाराशी असलेल्या शिष्यांनी त्यास हरकत करून अंत जाणताना ते म्हणाले नाथ बाबा पुढे जावं नका आम्ही नागनाथास कळवून मग तुम्हाच दर्शनास नेव त्याच्या परवानगी वांचून अंत जाण्याची मनाई आहे शिष्याचे हे भाषण मच्छिंद्रनाथाने ऐकताच त्यास मोठा क्रोध आला देवाच्या किंवा साधूच्या दर्शनास जाण्याची कोणाचीही आडकाठी नसावी अशी पद्धत असता येथे हा सर्व दांभिक प्रकार दिसतो असे मनात आणून मच्छिंद्रनाथाने त्या शिष्यात केले ते पाहून नागनाथाचे दुसरे साक्षे शिष्य धानवले परंतु त्या सर्वांना त्यांनी स्पर्शास्त्राच्या योगाने जमिनीस खिळगुंटा टाकले व तो एकेकाच्या धुबाड्यांत मारू लागला तेव्हा त्यांनी रडून ओरडून आकांत केला मठामध्ये नागनाथ ध्यानास बसला होता तोही ओरड ऐकून देहावर आला ध्यानंद घोटाळा झाल्याने नागनाथास राग आला त्याने शिष्यांची ही अवस्था समक्ष पाहिली व मच्छिंद्रनाथासहित त्यांच्या धोबाडांत मारताना पाहिले तेव्हा त्याने प्रथम विद्या जपून स्थर्गी गरुडाचे बंधन केले व नंतर विभक्तास्त्र जपून आपले शिष्य मुक्त केले ते मुक्त होताच नागनाथाच्या पाठीशी जाऊन उभे राहिले त्या सर्वांना चूर्ण करण्याचा मच्छिंद्रनाथाचा विचार करून पर्वतास्त्राची योजना केली तेव्हा आपल्या अंगावर विषाद पर्वत येत आहे असे पाहून नागनाथाने वज्रास्त्राचा जप करिता चिंद्रांनी वज्र सोडून दिले तेव्हा तो पर्वत चूर्ण झाला अशा रीतींनी ते उभयता एकमेकांचा पाडाव करण्याकरिता मोठ्या शौर्याने लढत होते शेवटी नागनाथाने सर्पास्त्र पेरून मोठमोठाले सर्प उत्तन केले ते येऊन मच्छिंद्रनाथास दंश करू लागले तेव्हा मच्छिंद्रनाथाने गरुडास्त्राची योजना केली परंतु नागनाथाने पूर्वीच गुरुडास्त्राने गरुडास बांधून टाकल्यामुळे मच्छिंद्रनाथास गरुडास्त्राचा प्रयोग चालेनास झाला सर्पांनी मच्छिंद्रनाथास फारच इजा केली तेणेकरून तो मरणोन्मुख झाला त्याने त्यावेळी गुरुचे स्मरण केले की देवा दत्तात्रेया यावेळेस विलंब न करता धाव मच्छिंद्रनाथाने दत्तात्रेयाचे नाणू घेतल्याचे पाहून नागनाथ संशयात पडला आपल्या गुरुचे स्मरण करीत असल्यामुळे कोण कोणाचा शिष्य ह्याचा शोध करण्याकरिता नागनाथ मच्छिंद्रनाथाच्या गे जवळ गेला आणि त्यास विचारू लागला तेव्हा आदेश करून मच्छिंद्रनाथाने आपले नान सांगून म्हटले माझा गुरु दत्तात्रेय त्याच्या मी शिष्य आहे माझ्याजवळ जालंदर नंतर भरतृहरी त्याच्या मागून रेवण या नाथपथांत प्रथमच मीच आहे म्हणून मी दत्तात्रेयाचा वडील मुलगा आहे अशी मच्छिंद्रनाथाने आपली हकीकत सांगितली ती ऐकून कळवळा आला त्याने लागलेच गरुडांचे बंधन सोडून गरुडाचा जप केला तेव्हा गरुड खाली उतरला व सर्प भयभूत होऊन व वेश शोधून अदृश्य झाले गरुडाचे काम होतांच तो दोघांनाथांस नमस्कार करून स्वर्गास गेला नंतर नागनाथ मच्छिंद्रनाथाच्या पाया पडला व म्हणाला वडील वधू पित्यासमान होय म्हणून तुम्ही मला गुरुच्या ठिकाणी आहात मग त्यास तो आपल्या मठात घेऊन गेला व एक महिना आपल्या जवळ ठेवून घेतले एके दिवशी मच्छिंद्रनाथाने नागनाथास विचारले तू सेवक ठेवून लोकांना अंत जाण्यास प्रतिबंध करतोस यातील काय तो मला सांग भाविक लोक तुझ्या दर्शनास येतात तुझ्या शिष्यांनी त्यांना जावं दिले नाही म्हणजे त्यांना परत जाव्या लागते आपला दोघांचा तंटा होण्याचे मूळ कारण हेच हे ऐकून नागनाथाने आपला हेतू असा सांगितला की मी निरंतर ध्यानच असतो व लोक आल्याने म्हणून आरक्षक ठेवले त्यावर मच्छिंद्रनाथाने त्या सांगितले की असे करणे आपण योग्य नाहीये लोक पावन व्हाव्यास आपल्याकडे येतात व ते दारापासून मागे जातात तरी आतापासून मुक्तद्वार ठेव असे सांगून मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रेस गेले इकडे दाराशिय मनाई नसल्यामुळे नागनाथाच्या दर्शनास लोकांची गर्दी होऊ लागली त्या नाथाच्या गुलसंत म्हणून एक शिष्य होता त्यांची स्त्री मठांत मृत्यू पावली तिला नाथाने उठविले हा बोभाटा झाला मग कोणी मेले म्हणजे प्रेत जिवंत करून घरी पाठवून देई यामुळे यमधर्म संकटांत पडला त्याने हे वर्तमान ब्रह्मदेवास कळविले मग बंद स्वतः वडवाळेस येऊन त्याने नाथाचा स्तव करून ते अद्भुत कर्म करण्याचे बंद करविले